नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. कोल्हापूरमध्ये चार हजार सहाशे पंचावन्न सर्वसाधारण दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये नऊशे रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये दोनशे सत्याऐंशी गुंठे जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये चार हजार पाचशे सत्तावन्न गुंठे जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये आठशे रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये दोनशे सत्तर गुंठे जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये तीन हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. तसेच खेड चाकणमध्ये दीडशे क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. तसेच सातारामध्ये दोनशे दहा क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार पाचशे रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.